पूर्ण ब्रिजवर आहे ना जागा नाही राहिले, फुल पॅक झाला. आणि किती नारळ आहे बुचकवला त्याला आजच्या काळात त्याच्या मानगुटी सोडा चालल्या कुणाला नारळ आणल्यात आम्ही. नमस्कार बालांनो, मी तुमचं सगळ्यांचं लाडका दीपेश स्वागत करतो आपल्या बेकार व्लॉग मध्ये. तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा पहिले तर. आणि आता वाजले सहा आणि आज आपण लवकरच चाललोय कामावर, कारण की आज आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. जर तुम्हाला लवकरच समजेल आपण कुठं चाललोय तर. तर आता आपण चाललोय कामाला, म्हणजे बाहेर अजून उजेड पण नाही झाला, अंधारच आहे अजून. मंडळी आता आपण आहोत म्हणजे खाटपाडा आणि सावरली या रोडवर आहोत. तर आता थोडासा टाइम आहे तर मध्ये म्हटलं थांबूया. आणि थोडंसं इथं मला काय माहिती का, आज सकाळ सकाळी आज पहिल्यांदा मी आले ते एकदम भारी वाटतं ना एवढा व्ह्यू तुम्ही बघू शकता. पाठी माझ्या पाठीमागे कर्नाला किल्ला एकदम म्हणजे असा धुक्यात हरवून गेलाय तो, तर एवढा मनमोहक वाटते ना. आणि मंडळी आता आपण कामावर सुटलोय आणि कारण की आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण की आज आपल्याला जायचं आहे दादरच्या खाडीवर. आज नारळी पौर्णिमा आहे म्हणून. तर आपल्यासोबत असेल कुणाल आणि बॅटरी मला असं वाटतं येणार आहे. रोहितचं काय पत्ता नाही, रोहित काय बोलला नाही येईल का नाही. रोहित येणार आहे तू? अच्छा, मला आता समजलं की रोहित पण येणार आहे आपल्यासोबत. तर आता मला जरासा खुशी झाला, तर किती लागते मला माहिती नाही, आपल्या घरी कधी पोहोचू त्याच्यावर आहे. आणि बघू आता बॅटरी तर येणार आहे बोलल्या, पण त्याच्यावर मला काही विश्वास नाही मंडळी.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आला नो, आता आपण चाललोय दादरला, कारण की तिथं नारळी पौर्णिमा म्हणजे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर आता आम्ही आधी पहिले जाईन इथं तांबड शेतला कुणाल सरच्या घरी, आणि मग तिथून मग मी कुणाल आणि बॅटरी आला तर आला, काय मला माहिती नाही नक्की आला येणार आहे का नाही तो. तर मग तिथून आम्ही जाऊ दादर गाडीवर. तर चला मी तुम्हाला घेऊन जातो माझ्यासोबत. आणि मी आता पोहोचलोय कुणाल संचय, तर कुणाल ऑलरेडी निघून तयारच होता, तो वाट बघत होता मला असं वाटतं माझी. आणि बघा अजून पण एवढा मोठा झाला तरी अजूनपर्यंत पैसे घेते मम्मी, कारण
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
काय बोलायचं तर लाज पण नाही, कसं हसतंय तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही निघतोय इथून डायरेक्ट दादरला. कुणालने आपली गाडी तर काढली, तर माझी गाडी मी इथेच ठेवते आणि आता आम्ही एकाच गाडीवर चाललोय. बघू शकता तुम्ही मंडळी आम्ही कसल्या रस्त्यातून चाललो. मला असं वाटतं त्यांचे डोंगर धरण आले का काय, एवढा बेकार रोड आहे इथला. जाऊ दे, आपण काय बोलायचं नाही, चला आपल्या जायचे जिकडे तसे चाललो ना आपण. मंडळी फायनली आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे आणि आता वाट बघतो की म्हणजे मेन नारळ मानाचं नारळ कधी येईल तर, कारण की आता तर थोडा वेळ आहे अजून, कारण की त्यांचे ते ढोलताशा असतं ना, त्यांचा ढोलताशावरती आणतात मानाचा नारळ. आणि आपल्यासोबत एक कुणाल, मला असं वाटलं होता बॅटरी आणि रोहित बीत पण येईल, पण रोहितला मला फोन करायची आठवणच नाही राहिली.
रोहितला टाकून आला.
रोहितला रोहितला मी टाकून आलो तसं तर तर त्यासाठी तर सॉरी रोहितला, तर राहू दे, काय बोलायचं नाही आपण. पण आता बॅटरीनी तर फसवलं, मला माहिती आहे, मला त्याच्या विश्वास नाही, तुम्हाला आधीच बोललो. मंडळी, तुम्हाला मी आता दाखवतो खरी मजा काय येतो. फुल इथं म्हणजे पूर्ण ब्रिजवर आहे ना जागा नाही राहिली, फुल पॅक झाला आणि किती पब्लिक आहे तुम्हाला दाखवतो मी आता. चला माझ्या मागे.
सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवाचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
सण आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
मंडळी, आता आम्ही फायनली इथून आता नारळ सोडा चालले आहोत. कुणाला नारळ आणले आम्ही इथं जरा तुम्हाला दाखवतो मी स्ट्रक्चर कसं येतो इथं नारळ सोडायचा आहे बघा, कसं आम्हाला वाकू विकून जायला लागते बघू शकता तुम्ही. एकदम बेकार काम आहे इथं. कसं माहिती का, जरासं तरी पाय सटकला ना तुम्ही डायरेक्ट कारीन भेटाल. आणि बघा आता पब्लिक तुम्ही बघू शकता इथं बेकार काम आहे यांचा. अशा काम मीच पार. आता कुणाल नारळ सोडते नाही, इकडे दोन पक्षी टपले इथं. आता कुणाल नारळ सोडते, त्यांची दोघांची आता पहिले युती होती, आता भांडण आहे. कुणाल सोड नारळ, तू सोडू शकते बिंदास. आता बघा कुणालने नारळ सोडलाय, आता काय होणार परिस्थिती बघा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता कुणाल लांब फेकतो, चल कोणाला भेटेल त्याला भेटेल. एक लांब फेक आता, चल कुणाला लांब फेक. आता आम्ही नारळ फेकला तर जो कोण घेईल तो घेईल. त्या आत तो बोलत होता, एक जण बोलत होता इकडे फेक, एक जण बोलत होता तिकडे फेक. आता कोणाला भेटेल त्याला भेटेल. कोणाला भेटलाय मना सोडा उघड्याला भेटला. अशा गावात त्याची झाले बाराबारी. इकडे बघा त्यांचा काय चाललंय मंडळी, बेकार काम आहे. इकडे बघा एक <laughs> दोघांना पण नाही अजून भेटला नारळ. एक नारळ आहे बुचकवला त्याला, आजच्या गावात त्याच्या मानगुटीवर बसला यो. निघला निघलाय पानकावल्यांसारखं निघले ते आता. अरे नारळाची बाई त्याला बुचकवशील. भेटलाय त्या उघड्याला भेटलाय मला असं वाटतं. आणि बेकार काम आहे तो बोल नारळ दाखव. मंडळी आता खरोखर म्हणजे मला एवढी मजा वाटते नाही ती येऊन, कारण की कसं आहे तुम्ही नारळ टाका नाही तर टाका टाकू, दुसऱ्यांचा बघून तर मनाला आनंद भेटतोय. कारण की मी नारळ आणला नव्हता, पण इथं खरोखर आला आणि मन एवढा भारी झालं वाटतं ना मला, शपथ मी शब्दांत काही सांगू शकत नाही. मी तुम्हाला दाखवतोय दा-, दादर गावची खरी मजा आता बघू शकता तुम्ही. आता इथं फुलांन गर्दी झालेली आहे आणि बेकार काम आहे इथं, एकदम काम पच्चीस. हा मंडळी विषय काय आला का, आम्ही बघायला आलतो, ऍक्सिडेंट झाला तो, पण आम्हाला अनफॉर्च्युनेटली तो बघायला ते म्हटला. हे बघा ह्यो पोर आहे ना, ह्यो पण त्याच बघायला आलता, याचा स्वतःचा तुटलाय.
अबे साले.
तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, काय माहिती का, जी माझे व्हिडिओ रोज बघते मग मला तिने अजून सबस्क्राईब नाही केला, शिवा बिवा द्यायला मला रोज फोन करते, पण एक कधी सरप्राईज नाही करत, सबस्क्राईब नाही करते. बघा तिथं असं तोंड लपून लपून चालले. ते आधी मला शिव्या देते चालते ती इथं, पण ती कधी सबस्क्राईब नाही करायची, म्हणजे फुकटमध्ये ब्लॉग बघतात, काय बोलत होता ना. आणि मंडळी आणि मेन विषय काय आला माहिती आहे का तुम्हाला, आम्ही ज्या नारळाची वाट बघत होतो ना तो नारळ काय आलाच नाही. तर आता थोडासा मूड ऑफ झाला, कारण की तो आला ना का एकदम म्हणजे बेकार मजा असते इथं, पण काय तो नारळ आम्हाला बघायला भेटला नाही, ती खरी मजा बघायला भेटली नाही. पण राहू दे आता, त्याला जे झालं तर ठीक आहे. आता कुणाला पण थोडासा या झालाय, दुःखी झालाय, पण ठीक आहे. आता चला जाऊया आणि इथंच आपला ब्लॉग संपतोय. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, त्यासाठी टाटा बाय बाय.